Babasaheb आणि Dilip Kumar यांची पहिलीच भेट शेवटची का ठरली? औरंगाबाद येथील अशोक हॉटेल येथे डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि Dilip Kumar यांची एकदा भेट झाली होती. बाबासाहेब औरंगाबादला आल्यानंतर याच हॉटेलमध्ये थांबत असत. ज्यावेळी ही भेट झाली तेव्हा बाबासाहेब आपल्या मिलिंद महाविद्यालय चालवण्यासाठी निधीची जुळवाजुळव करण्याच्या कामात व्यग्र होते. एकदा बाबासाहेब आणि Dilip Kumar हे एकाच वेळी याच हॉटेलमध्ये वास्तवास होते. तोपर्यंत Dilip Kumar यांनी सिनेजगतात प्रचंड लोकप्रियता मिळवलेली होती. माईसाहेब यांचे भाऊ बाळू कबीर यांनी त्यांची व बाबासाहेबांची भेट घडवून आणली. या भेटीत दोघांनीही एकमेकांचे अतिशय उत्साहात स्वागत केले. राजकारण, सामाजिक परिस्थितीविषयी दोघांनी बरीच चर्चा केली. बोलता बोलता Dilip Kumar यांनी बाबासाहेबांना मिलिंद महाविद्यालयासाठी मोठी देणगी देण्याची इच्छा व्यक्त केली. ती नाकारत बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुमच्या सिनेमासृष्टीतील लोकांना चारित्र्य नाही, त्यामुळे मी तुमची देणगी स्वीकारून माझ्या विद्यार्थ्यांना तुमचा आदर्श देऊ इच्छित नाही. यावर बाबासाहेब आणि Dilip Kumar यांच्यात मतभेद झाले. माईसाहेब आणि बाळू कबीर या दोघांचीही इच्छा होती की बाबासाहेबांनी दिलीप कुमारांची देणगी स्वीकारायला हवी होती. आपल्याला मिलिंद कॉलेजच्या उभारणीसाठी निधीची फार आवश्यकता आहे. बाळू कबीर या भेटीनंतर बाबासाहेबांना म्हणाले, आपण Dilip Kumar यांनी देऊ केलेली रक्कम स्वीकारायला पाहिजे होती. त्यावर बाबासाहेब बाळू कबीर यांच्यावर रागावले. ते त्यांना म्हणाले, तू मूर्ख आहेस. मी या देणगीसाठी माझ्या तत्वांसोबत तडजोड करू शकत नाही. मग भलेही माझं कॉलेज बंद पडलं तरी चालेल. अशा प्रकारे Dilip Kumar यांचा आपले तत्व आणि स्वाभिमान राखून जगणाऱ्या बाबासाहेबांसोबत सामना झाला होता. ऐन तारुण्यात प्रसिद्धीच्या शिखरावर असताना बाबासाहेबांसोबतचा असा प्रसंग अनुभवल्यामुळे नक्कीच Dilip Kumar यांच्या व्यक्तिमत्वात बदल झाला असावा आणि म्हणूनच नंतर ते मुस्लिम मागासवर्गीयांच्या सामाजिक न्यायाच्या चळवळीत सहभागी झाले असावेत.